आषाढी एकादशी अत्यंत महत्त्वाचा दिवस, भगवान विष्णूंना विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेला समर्पित असा हा दिवस आहे. या दिवशी सगळीकडे विठ्ठल विठ्ठल हे आपल्याला ऐकू येत असतं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना एक वस्तू अर्पण करून ती नंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायची आहे. जर ही गोष्ट तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला लावली, तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. कारण विष्णूंना आपण ती गोष्ट अर्पण केली आहे. जिथे विष्णू तिथे माता लक्ष्मी, जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. कारण लक्ष्मी मातेला भगवान विष्णू हे अतिशय प्रिय आहे. म्हणून विष्णूंना एक गोष्ट अर्पण करून ती आपल्याला मुख्य दरवाजाला लावायची आहे. इडापिडा, नकारात्मकता, वाईट गोष्टी, करणी बाधा या घरापासून दूर राहतील आणि मग काय होईल, घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि तुमच्या घरामध्ये मुलं वगैरे त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगतीसाठी मार्ग खुले होतील. अडीअडचणी दुःख जे आहे ते येणार नाही. तर बघा, आषाढी एकादशी निमित्त हा तुम्ही उपाय कराल तर तुम्हाला त्याचा भरभरून फाय फायदा होईल. घराघरामध्ये बघा आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत केलं जातं, उपवास केले जातात आणि या दिवशी बघा तुळशीला सुद्धा खूप महत्त्व आहे. विठ्ठलांच्या मंदिरात तुम्ही गेले तर आपण नेहमी बघतो विठ्ठलांचा फोटो असू द्या की काहीही असेल विठ्ठल विठ्ठलांचं, तिथे तुळशी ही असतेच असते. विठ्ठलांना तुळशीची माळ सुद्धा अर्पण केली जाते. तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी तुळशीचा एक उपाय करायचा आहे, ते मी सांगते. याआधी बघा तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. लक्ष्मी मातेला खिरेचा नैवेद्य अर्पण करा, गुलाबाचं फूल अर्पण करा, तुमच्या म्हणजे यथाशक्तीने बघा तुम्हाला या गोष्टी करायच्या आहे. यानंतर या दिवशी बघा केळीच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते, कारण केळीमध्ये आणि पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे त्यांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आणि तुळशीची तर पूजा करायचीच आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणी यांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची फोटो किंवा मूर्ती असेल किंवा आपल्या स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो असेल, कारण बघा हे सगळे एकच रूप आहे, म्हणजे सगळे जरी वेगवेगळे असले, आपल्याला दिसायला वेगवेगळे असले तरी ते एकच आहे. तर तुम्हाला विष्णूंचा फोटो असेल किंवा स्वामींचा फोटो मूर्ती असेल किंवा विठ्ठल रुक्मिणी यांचा फोटो मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला तुळशीची माळ अर्पण करायची आहे. आता बघा मूर्ती छोटी असली तर माळ म्हणजे अगदी तुम्ही तुळशी जी आहे ती आषाढी एकादशीला तोडू नका. सगळ्यात पहिले आदल्या दिवशीच तुम्हाला दुपारी म्हणजे संध्याकाळच्या आत तुळशी तोडून ठेवायची आहे. तुळशीची पाने, तुळशीला पहिले नमस्कार करायचा आहे आणि अलगदपणे तुळशीची पानं तोडायची आहे किंवा तुम्ही विकत आणली तरी व्यवस्थित बघून घ्या. ती तुळशी जी आहे त्याची तुम्हाला छान माळ बनवायची आहे आणि ही माळ जी आहे ती तुम्हाला विष्णूंना अर्पण करायची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर ती माळ तुम्हाला दिवसभर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुमचं व्रत वगैरे झाल्यानंतर ती विष्णूंना अर्पण केलेली किंवा विठ्ठलांना स्वामींना अर्पण केलेली जी माळ आहे तुळशी माळ, ती तुम्हाला घेऊन तुमच्या मुख्य दरवाजाच्या एका कोपऱ्याला लावू शकतात किंवा मध्यभागी लावू शकतात. आता फार मोठी माळ तर आपण घरात अर्पण करत नाही, आपले मूर्ती फोटो छोटे असतात. छोटीशी एवढीशी माळ असेल तर व्यवस्थित ती तुमच्या घरामध्ये लावून द्या.
बघा, तुळशीचे आपल्याला गुणधर्म पण माहिती की ती निर्जंतुक असते. तुळशीचा बऱ्याच औषधांमध्ये सुद्धा उपयोग केला जातो. तर त्यामुळे ही तुळशीची माळ घराच्या इथे लावल्यामुळे सगळ्या प्रकारचे वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते, तुमच्या घरामध्ये ती वास करू लागते. अखंड लक्ष्मी घरामध्ये घरामध्ये नांदायला लागते आणि माता लक्ष्मी ही आकर्षित होते. त्यामुळे तुम्हाला विष्णूंना अर्पण केलेली ही तुळशीची माळ जी आहे ती ती तुम्हाला मुख्य दरवाजाला लावायची आहे की जेणेकरून नकारात्मकता, करणीबाधा, इडापिडा या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या घरापासून लांबच राहतील. तर हा उपाय बघितला तर अतिशय सोपा आहे, पण याचा खूप चांगला प्रभाव तुम्हाला दिसून येईल. घरामध्ये बघा सततची भांडणं, कटकटी, विनाकारण रोजचे रोज काही ना काही अगदी कारण क्षुल्लक असताना सुद्धा मोठे मोठे भांडण होत असतील किंवा इतर काही वाईट संकट, दुःख म्हणजे अपेक्षा नसताना सुद्धा आपल्याला माहिती पण नाही पण अचानकपणे मोठे दुःख वगैरे येतात. हे का होतं? घरामध्ये जर नकारात्मकता मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर असं व्हायला लागतं आणि ती घालवण्यासाठी अशा शुभ दिवशी जर तुम्ही उपाय केले तर त्याचा तुम्हाला खूप लाभ होतो. आषाढी एकादशीचा दिवस महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा दिवस वाया न जाऊ देता सांगितलेले छोटे छोटे जमतील तेवढे उपाय करा. फार मोठे आणि वेळ लागणारे उपाय अजिबात मी तुम्हाला सांगितले नाहीये. फक्त भगवान विष्णूंना आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी अर्पण करून तुम्ही ती मुख्य दरवाजाला दुसऱ्या दिवशी लावायची आहे. किंवा बघा मंदिरामध्ये सुद्धा या दिवशी तुळशी खूप मोठ्या प्रमाणात अर्पण केली जाते, तिथली तुळशी तुम्ही थोडीशी आणून नंतर मुख्य दरवाजाला लावली तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय तुम्ही करून बघा, त्याचा प्रभाव तुम्हाला शंभर टक्के जाणवेल, अनुभव यायला लागतील. तर हा उपाय आणि माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.